चला आपण शेवग्याची भाजी बनवणार आहोत एकदम साध्या पद्धतीने. लागणारं साहित्य भाजून घेतलेलं खोबरं इथे, लसूण, आलं, कोथिंबीर, पांढरे तीळ आणि सोरटे आपले म्हणजे काळे तीळ, भाजलेले शेंगदाणे आहेत. हे पहा व्यवस्थित मी काय काय घेतले. शेवगा चांगला धुवून घ्यायचा. आता हे सगळं मी भाजून घेतलेले आहे, तीळ आणि हावरी. आता हे सगळं आपण वाटून घेऊया, वाटण वाटून घेऊया छान. आणि वाटण वाटतानीच मी मीठ टाकलेले आहे त्याच्यात वाटणामध्येच. छान असं बारीक वाटून घ्यायचे. आता हे पहा मसाले काढलेले आहेत, कांदा मसाला, धना पावडर, मिरची पावडर, जिरे मोहरी, कढीपत्ता. चला आता आपण भाजी करूया. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. कढीपत्ता, मसाले आणि त्यात थोडासा हिंग टाकलेला आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचे सगळे मसाले परतायला टाकलेले. वाटण वाटलेलं आता ते पण टाकायचे परतायला त्यात. छान परतून घ्यायचे जरा थोडंसं असं तेल सुटेपर्यंत. चांगलं मिक्स करून घ्या आता. आणि अर्धा मिनिट असंच सोडा जरा तेल सुटेपर्यंत, छान परतलं जाईल. हळद राहिली होती, आपण हळद टाकूया. छान हळद मिक्स करून जरा परतून घेऊया मसाला. हा पहा छान परतला गेला आपला मसाला. थोडंसं बघा असं नॉर्मली तेल सुटलेलं आहे छान. परतून झाल्यावर आता आपण धुवून घेतलेला शेवगा त्यात टाकूया.
एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि एकदम अप्रतिम भाजी होते कमी साहित्यात. आणि आपण वाटण वाटलं होतं त्याच वाटणाच्या भांड्याने आपण पाणी ओतून घ्यायचे त्यात, म्हणजे ते वाटणा वाटणातल्या भांड्यातला मसाला पण वायाला जात नाही. आणि छान आता उकळी घेऊया. हे पहा किती छान दिसते भाजी, एकदम छान रस्सा भाजी होते. उकळी आलेली आहे. आता आपण भाजीला छान शिजू देऊया दहा मिनटं, दहा पंधरा मिनटं. तुमच्या अंदाजाने कसा शेवगा शिजतो ते पहा. कोथिंबीर टाकली आहे. चांगला आता शेवगा शिजला गेलेला आहे. हे पहा आपली शेवग्याची भाजी रेडी झालेली आहे. या जेवायला.
मला त्रास देण्यासाठी तू काय काय आयडिया शोधून काढतेस निकिता. पण मी तुझ्यापेक्षा जास्त स्मार्ट हे आज पुन्हा सिद्ध.
Thank you. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा.